बनशेळकी शिवारात शेळ्या चारताना महिलेचे दगडाने डोके फोडले. दोघांवर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर तालुक्यातील बनशेळकी शेत शिवारात शेळ्या चरताना महिलेच्या डोक्यात दगडाने मारून डोके फोडल्याची घटना जानेवारी 25 रोज शनिवारी 1 वाजता घडली आहे. या प्रकरणी दोघा आरोपीविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी महिला सोनू गणपती मैत्रे वय 33 राहणार बनशेळकी व फिर्यादी महिलेची शेजारी अर्चना भगवान श्रीडोळे या दोघी महिलांनी सकाळी 11 वाजता शेळ्या घेऊन चरण्यासाठी रानात गेल्या. योगीराज बिरादार यांच्या शेतात शेळ्या चारत असताना दुपारी 1 वाजता फिर्यादी महिलेचा चुलत दीर मल्लिकार्जुन वैजनाथ मैत्रे व वैजनाथ मल्लप्पा मैत्रे या दोघा आरोपीने माझ्या शेतात शेळ्या चरायच्या नाही असे म्हणून शिवीगाळ करून लाथा बुक्क्यांनी मारहाण करून खाली पाडले व केस धरून ओढू लागले. तेव्हा माझ्यासोबत असलेली अर्चना श्रीडोळे हिने भांडण सोडवण्यासाठी आली असता तिलाही लाथा बुक्क्यांनी मारहाण करून डोक्यात दगड मारून जखमी केले व जीवे मारण्याची धमकी दिली. याप्रकरणी सोनू गणपती मैत्रे यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी मल्लिकार्जुन वैजनाथ मैत्रे व वैजनाथ मल्लप्पा मैत्रे दोघेही राहणार बनशेळकी यांच्यावर गुरन 41/25 कलम 118 1, 115 2, 3,52,351 2, 3, 5 भारतीय न्यायसंहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास ग्रामीण पोलीस हे करीत आहेत.
बोला, तुम्हाला काय बोल.
बनशेळकी गावात राहतो आम्ही. शेळ्या घेऊन सकाळी 11 वाजता आम्ही गेलतो चारत. शेळ्या जाताना योगराज पाटलाच्या शेतामध्ये शेळ्या चारत होतो. चारत असताना मल्लिकार्जुन म्हेत्रे तिकडून पळत आला. शेळ्या हा माझ्यासोबत येऊन धिंगाणा केलं त्यानं. केस धरून मला खाली आडवं पडले. त्यांनी अर्चना श्री डोळे हे सोडवाय आले ती मध्ये, मग त्यांनासुद्धा धोंड्यानं मारले. मग आम्ही हे गुन्हा दाखल करायला, त्याचं बाप बी सुद्धा तिथंच बघत होतं, पर सोडवाय काय आलं नाही, काय नाही. मार बघूत मार म्हणलं आहे त्यांनासुद्धा आम्हाला. त्याच्यासाठी गुन्हा दाखल करायला आम्हाला न्याय पाहिजे.